आज आत्ता घर रेनोव्हेशन, तर यामध्ये आणि एक काम करणार आहे, तर तुम्हाला दाखवते. बहुतेक हे अशा गोष्टी तुमच्याकडेही होत असतील म्हणून या सर्व मी गोष्टी तुम्हाला दाखवत असते. तर हे बघा, हा सोफा हा कसा खाली जातोय, दिसलं का? मी आणि ह्याच्या आतमध्ये एवढं सगळं भरलं होतं, एवढं, हे बघा, एवढं सगळं भरलं होतं आणि जेवढं त्याच्यात भरीन तेवढं ते सगळं आतच जात होतं. आणि ऑलरेडी <clears throat> 30-35 वर्षापूर्वीचा हा सोफा आहे. <clears throat> तर हा तुम्हाला मला दाखवायचा होता की आता याच्यासाठी सुतारमामा आलेले आहेत आणि ते आपल्याला कसं छान करून देणार आहेत, नवीन करून देणार आहेत. दोन्ही खुर्च्याचे मिळून त्यांनी साधारणतः 6,000 रुपये मला सांगितले. आणि आपला असा एक मोठा सोफा होता, <clears throat> त्याचंही त्यांनी कसं रूप बदलून टाकलेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तो मी ज्या मावशींना सोफा दिला, <clears throat> तुम्हाला माहिती आहे की माझ्या डबेवाल्या ज्या मावशी आहेत, तर त्यांना मी तो सोफा दिला आणि त्यांनी त्याचं खरोखर सोनं केलं त्या सुतारांनी. आणि हे आज मी त्यांच्याकडे जाऊन बघून आले. मी म्हटलं की चला आपण सुद्धा आता, हे बघा किती खड्डा झाला आहे बघा, आबा अगं एवढा खड्डा झाला आहे. आणि त्याच्या खालचे जे खूर आहेत ते सुद्धा वाकडे झालेले आहेत. <clears throat> तर आता हा सोफा दुरुस्त करून घ्यायचा आहे. आता सुतार येऊन बघून गेलेला आहे. तर ह्याच्यात जे जे बदल होतील ते मी तुम्हाला आता दाखवीनच. आता हे सोफ्याचं काम चालू आहे. <laughs>
ये अंदर का पूरा खराब हुआ.
खराब हुआ ना वो क्या, 35 साल हो गया भैया. आता सोफ्याच्या आतमध्ये निघालेलं हे सगळं, दोन्ही सोफ्याच्या आतमध्ये ते आता टाकून द्यायचं. सगळा भुगा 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 व्हायला, सगळा स्पंज म्हणजे भुगा झाला. हॉल तर फारच मोठाच्या मोठा वाटायला लागलाय मला. बापरे, सामान कमी केल्यावर कसलं भारी दिसायला लागलंय. कुठे गेलं इथलं सामान? या ठिकाणी ही खुर्च्या ज्या आहेत, या खुर्च्यांचं सगळं आतलं मटेरियल काल काढलेलं आहे सुतारांनी आणि हे प्लायवूड आणून ठेवलेले आहेत. ते आता प्लायवूड बहुतेक वर घालणार असे या ठिकाणी. आतलं सगळं मटेरियल काढलं होतं ते बघितलं तुम्ही, मी घंटागाडीला देऊन टाकलं. आता बघूया ते कसं कसं काय काय करतात आणि केल्यावर मी दाखवीनच, करताना सुद्धा दाखवीन. आमचा सोफा आहे असं लक्षात पण येत नाही, ओळखून पण येत नाही. हा आता तुमचाच झाला. बसा बरं, बसा, जेवा जेवा, बसा.
तुम्ही भाभी बसून तुम्ही डोकं हलवलाय, तुम्ही बसून सांगा म्हणतोय कसं झालंय.
अगं बाई, कसलं मस्त झालंय, नाही तर दपकन खाली जात होतो.
व्यवस्थित झालं,
हां.
व्यवस्थित झालं.
प्लायवूड आणून ठेवलाय ना नुसतं.
हा, ठेवलाय.
हे करतोय.
सगळं काढून पण गेलाय, सगळं काढून पण गेलाय तो. काढतोय. मस्त झालंय बघा, एकदम छान. सोनं सोनं केला. 35-50 वर्षांचा सोफा होणार तो आता.
त्याला की नाही ते खालचं लाकडी काढा देऊ ना आणि प्लॅस्टिकचं घाला म्हणून.
बर. सांगते की.
त्याला प्लॅस्टिक लावलाय नाही ते आणि परत ते मोळा निघणार त्याचा.
पाय ते पाय हे हे पाय
तो ड्रिल मारून की नाही त्याला स्क्रू बसवतोय.
पाय प्लॅस्टिकचं घाला म्हणा.
बसवतोय ना. बर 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 बर. हो, भारी झालं बघा, छान.
लाकडी काढा म्हणून आता.
निवांत. आणि हे बी असंच होणार, तसं त्यांचं झालंय तसंच होणार.
असंच छान होतंय. मस्त झालं, एकदम सोनं झालं.
ते आत स्प्रिंग असल्यामुळे कसं आहे, आपण बसलो की दबतंय.
ते कापड
हं.
आज दबल्यावर ना ते हे स्पंज नाही तर बाद झालं होते.
दबल्यावर की नाही ते स्पंज त्यात अडकतंय, आत अडकतंय ते.
अहो, 35 वर्षानंतर काय होणार त्याचं?
पीक झालं.
आणि आता याची उंची वाढली.
होय,
4 इंच वाढवलं ना त्यात प्लायवूड बसलं वर, त्याच्यावर स्पंज बसलं.
ते काढ म्हटलं.
हां, आता 4 इंच वाढली, उंची वाढली.
आपण जरी कोण पण जरी हा
नाहीतर काय व्हायचं, परवा एकदा कसं झालं माहिती आहे, काका एकदा उठताना असं गडगडले म्हटल्यावर मी ते काढले पहिले, त्या दिवशीच काढले मी.
ते उमा बसली ह्याच्यावर, उठायलाच येईना त्याला.
हं. <laughs>
उमाला मी म्हणाल तो मधी बसू नकोस बाई, ह्या कड्याला बस किंवा त्या कड्याला बस.
सगळं आत गेलो तो.
ती जाड एक आणि त्याला उठायला एक येत नाही, बसायला एक येत नाही. ही
आलं लक्षात, आलं आलं लक्षात, हां, आलं लक्षात.
उठायलाच येईना. मी म्हटलं तसं जरा तिकडे सरक म्हटलं आणि ते धरून उठव म्हटलं. हात धरल्यावर बी उठायला येईना त्याला.
नाही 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 नाही, खरंच आहे. परवा दिवशी, त्या दिवशी म्हणून मी त्या दिवशी काढले तो. म्हटलं नको, हा आता भंगारला फेकून द्यायचा, पण घरात नको, पडले तर कितीला पडेल ना. आणि त्या दिवशी ते उठायला गेले आणि गुडगुडले.
मग ह्याने वरडाल तर की आता आणलीस काय सगळं पीक पडा. मी म्हटलं साहेब असू दे, ग बसा म्हटलं. त्याचं काय तर जर बघूया की म्हटलं, ग बसा. तर कुणाला तर दे जा, कुणाला तर घेऊन देऊया म्हटलं, ग बसा की. 2 दिवस हे एक टेन्शन आणि त्याच्यात ह्याने एक चालू केलं.
हम्म.
म्हटलं ग बसा म्हटलं, माझं मी बघतो.
नाही, आणि खरंच ते भारी झालं.
मग ते नाही तर सुतारला बोलवलं, एकनाथला बोलवलं.
हम्म.
मग एकनाथचं ते सम्याचं काम चालू आहे म्हणताना मग ह्यांच्या डोक्यात आलं, ते 3 नंबर गल्लीत आहे, ते येतंय की येतोय का विचारूया, करतोय का विचारूया.
मस्तच केला तो क्या.
मग लगेच त्याच्याकडे जाऊन आलो. ते लगेच जाऊन आलं म्हटल्यावर तो ह्याला चालला होता त्यांचं नमाजला, तवर नमाज जायच्या आधीच आला.
नमाजला किती वरच्यावर बसायला नाही तर त्याच्यात बसायचं म्हटलं की नाही आणि उठायचं म्हणजे
साहेबाच नाही,
ते प्लायवूड असल्यामुळे आता खाली हे जात नाही.
देव देव आठवायचा देव. आणि मी तर ह्याच्यावरती बसूनच व्हिडिओ करायचे, मला ते देवच आठवायचा. तू उठायचं आणि बसायचं म्हणजे फार सुंदर.
तर छान झालं खरं, निवांत झालं.
चला, आणि पुढची 15 वर्ष चांगली. आता माझा पण आज येतो म्हटलाय,
आता 15-20 वर्ष आता दुपारी का 1 तासात करतोय आता.
करतोय ते दुपारी पण करत.
मला म्हटला 4 वाजता येतो म्हटला.
ते आता काय रोजा सोडलाय त्यानं, रोजा बंद केलाय त्यानं, होईना झाले म्हणून बंद केलाय रोजा.
हां
हे कामात होत नाही हो.
हां.
कामामुळे त्याला होईना झाले म्हटला, दुपारपर्यंत करून जातो.
हम्म. नाही, 4 वाजता येतो म्हटला, सगळं करून घेऊन देऊनच जातो संध्याकाळपर्यंत.
तासात काम आहे ते, तासात करतोय.
बर,
ते शिळं भात होतं म्हणताना म्हटलं खाऊन सांग.
असू दे घ्या, दहीभात शिळं खावं, बी कॉम्प्लेक्स वाढतंय.
नाही शिळं मग शिळं जात नाही, जात नाही, शिळंच जात नाही.
खरंच शिळा दहीभात खावा. नाही, दही भात शिळा खावा.
हे अजिबात खातच नाही आणि मग काय करू म्हटलं, मीच खायला पाहिजे.
दही भात कालवून ठेवायचा, अर्धा तास तसाच ठेवायचा आणि मग ते दही बुत्ती खायची.
नाही आवडत टाक असं आवडत नाही मला.
आता हां, आवडत नाही. तुम्ही आता बघायला या म्हटल्यावर म्हटलं आता बघावंच.
तेच की.
व्हिडिओ का करते, लोकांच्याकडे असलं जुनं पुराणं असतंय आणि त्यांचं पण सोनं होऊ दे ना, म्हणून हे सगळं करायचं.
काल लेकीला सांगितलं की.
आता आमच्या वीणबाई त्यांच्याकडे जायचं आता महिनाभर, त्यांचं अजूनही रंगकाम आहे, त्यांच्याकडे जायचं.
हा. त्यांना आता आलं म्हणजे या म्हणा की बघा म्हणा.
त्यांनी तुमच्याकडेच आजकाल हल्ली येतात आणि मग माझ्याकडे येतात.
आलं म्हणजे या.
ते जय जिनेंद्र करून तुमच्याकडेच पहिला येतात त्यांनी. इधर प्लाईवुड बिठा के ये बना भी लिया, ये डाला उसमें. पहले प्लाईवुड लगाया, फिर स्पंज डाला.
कटिंग नहीं करना पड़ा.
हाँ.
अंदर कटिंग नहीं करना पड़ा. सिंगल सीटर है, सिंगल है. सिंगल सीटर में सपोर्ट रहता है.
ये ऐसा कैसा स्टेपलर बैठता है उसको?
टाइट असते ते एकदम.
ये कैसा स्टेपलर है? लाकूड को बैठता है.
टाईटच बसते ते एकदम.
आबा बाबा. <laughs>
देखो तो मैडम, ये जब तक निकालेंगे नहीं, निकलेगा नहीं, फाटूनच निघणार ते.
देखो ना, हाँ. हाँ, लाकूड को बैठता है वो स्टेपलर, लाकूड को. अरे बापरे. बघू हात दाबा बरं जरा. अरे बापरे, मस्त, बहुत अच्छा हो गया.
दबेगा नहीं मैडम.
हाँ, वो जो खड्डा था वो गया, <laughs> खड्डा गया. अभी नीचे से सब ऐसे
नीचे का ये कपड़ा.
स्टेपलर, पूर्वी टेकस बोलते थे, अभी स्टेपलर बोलने का उसको. पूर्वी टेकस बोलते थे, टेकस मारने का.
खोल दो.
अरे वाह, और ये कपड़ा भी नहीं खराब हुआ, अच्छी तरह से निकाला वो कल.
वो मैडम वो खोल देते तो पूरा कपड़ा चेंज करना.
वही तो ना, वो अच्छी तरह से निकाला कल. लागलं त्याला.
बोटाला लागली. थोडी मारायला गोळा मारायला काय
ते कुठं आलं नाही भैया आणि एकटा.
दुसरा भैया आला नाही.
लागते, एवढं एकच काम आहे.
त्याचं म्हणणं फार फास्ट होतंय, कशाला पाहिजे दुसरा माणूस असं. ते माग खालनं पॅक केलं, त्यामुळं आता उंदीर चुचुंदरी पाली जात होत्या त्याच्यात.
हातोडा लागलाय वाटतं.
हातोडापेक्षा हेच की हातात घुसलं त्याच्या. बसून बघू काय?
बघा.
ऐ, छान झालं की रे.
Comfortable, comfortable.
Comfortable झालं, उंच झालं. नाही तर ते अरे नहीं, ये नीचे जा रहा है कुछ तो.
नहीं जाएगा.
नहीं नहीं जा रहा है कुछ तो, गया गया कुछ तो. देखो जरा. नव्हतं व्यवस्थित आणि उंचीला पण बरोबर झालं. सगळे खालचे खूर बरोबर किया. अच्छा, बरोबर केलं. ये क्या कर रहा है?
स्प्रिंग का ही है भाई.
स्प्रिंग का ही है ना? हाँ, ये अभी पहला प्लाई लगा दिया है ना. हाँ, इसका मेरे को लगता है एक खुर टूटा है नीचे का, है ना?
ती बसवायची.
हाँ, हे पण तयार झालं. <laughs> धीरे से करो, हाँ, कटता है. वो सब पाउडर ही हो गया ना, वो स्पंज सब सब स्पंज पाउडर हो गया. तो फिर अपना 50,000 बच गया बोलो. <laughs> वैसे मिलता है 17,000 को, 21, 17,000 21,000 को मिलता है, लेकिन वो इतना
ऐसे ये अभी जो मिला ये नहीं मिलेगा.
ये माल नहीं मिलेगा वो. हाँ, और अपने यहाँ बैठना है तो वो 50,000 में जाता है, आप बोले ना वो अपने यहाँ.
गारंटी 10 साल में गारंटी.
हाँ, मेजरमेंट के हिसाब से अपने यहाँ देखो तो. फाटलेल्या गाऊनचा पण उपयोग झाला. <laughs> क्या बोलने का, हम लोग ऐसा रखते हैं औरत लोग और घर में पसारा करते हैं, लेकिन देखो कैसे कैसे वो. <laughs> मच्छर जायचे आणि आम्हाला काय कळायचं नाही, हे मच्छर येत दिवसभर जातात कुठं आणि <laughs> येतात कुठं. तर हे असे खालच्या बाजून त्याच्यात डास जाऊन बसायचे आणि तिथं बसलं की नाही ते डास एवढे चावायचे.
आता काय जाण्याचा काय विषय आता?
आता काय हां, ते बरोबर त्याच्या आतमध्ये जाऊन बसायचे बघ डास.
चांगलं भारी झालं.
हां, आता बेस्ट झालं बघ, घट्टमुट. डास नको जायला की काय पाली जायला नको. बैठ के देखो.
शिव दे पहिला हे.
हां, सावकाश हातावर टाकशील. कशासाठी माहिती आहे काय? किचन कट्टा पुसायला,
पुसायला
सुई धागा लेके आता हूँ.
फर्निचर पुसायला. सुई धागा लेके आ. सावकाश रे, हातावर जाईल.
नाही काढ.
हां
नहीं, मैं काट दूंगा अभी.
नाही, हे काढ.
हां, लहान लहान का.
बास नाही एवढं एवढं तुकडे.
हां, बस तेवढं सगळ्याचंच करून टाक की.
हेच करायला.
वाटप पण कराय आणि जरा छोटा कर. हां बस, म्हणजे हातात पण बसतोय असा आणि स्वच्छ होतोय.
किचन कट्टा, फर्निचर, काचा, पुन्हा हे वॉशिंग मशीन आणि हे सुद्धा पुसायला छान आहे हे आता ओलं करून.
सगळंच. वॉशिंग मशीन. त्याला तेच म्हटलं मम्मीला, वल्ल करून पुसायला चालते.
हां,
नको म्हटलं वल्ल.
ओलंच करून पुसलायचं.
वल्ल्याशिवाय निघणार कसं त्याचं मग?
नाही नाही, ती धूळ निघून जायला पाहिजे की एकदा. अगं बाई, मस्तच, खूप छान पुसलं जातंय रे, एकदम भारी. पुसून बघितलं, एकदम भारी. कट्टा, गॅस सगळंच पुसायला भारी आहे, मस्त आयडिया भारी झाली बघ. <laughs> Best out of waste.
मी आता दुसऱ्या कोणाला तर दिला असता सा काम, कापड बी काढला असता.
हां, फराफरा फाडतात कापड, फराफरा फाडून.
ते जुनं नवीन एक पोरगं त्यांचं नवीन एक आलता घेऊन, तो काय म्हटला, कापड काढ म्हटला, माझं मी बसवतो.
हां,
नुसतं त्यानं कापड काढून ठेवून गेला. ते शिकाऊ होता, शिकाऊ पोरगं होतं ते, कापड काढून गेला नुसतं.
काल पण ते पोरगं कापडच काढून गेलं नुसतं.
माझं मी बसवतो म्हणला, नुसतं कापड काढून गेला.
होय, तो काल काय अर्धा तास येऊन कापड कापून गेला आणि आता इथलं तो शिवणार वाटतं, हे सगळं गच्च शिवणार.
हे शिवणार स्पंज घातलाय आता, ते आता टाईट होणार.
हां. आणि नाहीतरी काय, इथं आपण ह्याच्यावर कवर घालतो, इथं इथं जरासं आपण नाहीतरी कवर वापरतोच की त्याच्यावर.
कवर नाही घातलं तर आपल्या ती ह्या कलरचं एक आहे आत, ते आता तुम्ही दिलाय की नाही, त्यातली एक पट्टी राहिल्या, ती लवे आहे ती जरा ह्या कलरची काढून ठेवली ती.
हां, वो टाईट बैठ गया ना. कुठलं कापड त्याला बसतंय काय ते?
माप लागलं काय?
हां, अच्छा नाही रे,
अहो ह्यातलंच आहे.
उसमें काही आहे. धुरळा तो आता उद्या 2 दिवस नुसतं धुरळा काढत बसायचं बघ आता. झालं व्यवस्थित?
ओके.
व्यवस्थित बघ बरं जरा. चालू ठेव. छान झालं. ये भी अच्छा हुआ भैया.
थोड़ा डाल दिया इसमें जरा.
हाँ, इसमें थोड़ा सा पैकिंग कर दिया ना तो अच्छा हो गया ये भी.
वो पूरा चेंज करने का.
इधर और थोड़ा लगाते तो अच्छा.
नहीं, उधर हाथ नहीं जा रहा है, कपड़ा फटेगा.
अच्छा, अंदर नहीं जा रहा. ठीक है, चलो, इसमें क्या इतना और इतना कोई आता जाता भी नहीं है, उतना ही अच्छा है. चलो, बहुत अच्छा कर दिया. अभी बाहर की सब सफाई. आता हे सोफे दुरुस्त तर झालेले आहेत, आता स्वच्छ करायला पाहिजे.
8:30 वाजले, तो 6:30 वाजता सुतार आला होता. 2 तासात त्यांनी दोन्हीही स्वच्छ केलेले आहे, म्हणजे दुरुस्त केलेत. आता मी हा एक सॉक्स घेतलेला आहे. हे सॉक्स सगळे एक एक हरवलेले जे सॉक्स असतात ते सॉक्स. तर आता हा ओला किच्च करून घेतलेला आहे आणि हा आता असा सरळ फरशी कसं पुसतो तसं आता हा पुसून काढायचा. आता हे 2-4 दिवस असं हे पुसावं लागेल तेव्हा तो स्वच्छ होणार. हे बघा, इतकं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, पण तो असा स्वच्छ करावा लागणार आहे. भरपूर माती, भरपूर माती. अरे बापरे. हे बघा, ओला किच्च करून घ्यायचा, ओला करायचा आणि असा पुसायचा. म्हणजे माझ्याकडे मी तर असेच सोफे पुसते, आमच्या मावशी अशाच पुसतात सोफे. तर आता तुम्ही म्हणाल की सोफा पुसताना काय दाखवताय, पण सोफा तुम्ही म्हणणार की ते व्हॅक्यूम क्लीनरनी, ब्लोअरनी त्यातनं फक्त धूळ काढता येते, पण तो धूळ असते ना ती अशीच काढावी लागते आणि लगेच स्वच्छ पण होतो तो, एकदम चकचकीत होतो, काही प्रॉब्लेम नाही. नाहीतर अशा घाणेरड्या सोफ्यावर कसं बसणार ना आपण. तर असा हा आता स्वच्छ करायचा. तुम्हाला दाखवते, अजून मी हा पूर्ण स्वच्छ केलेला नाहीये, तोच पाणी किती घाण झालेला आहे दाखवते तुम्हाला. हे बघा किती पाणी घाण झालं बघा. अजूनही तर मी स्वच्छ करायलाच लागली आहे, पण तेवढ्यातच तो तेवढा स्वच्छ. हे बघा, असा असा ओला कच्च करून घेतला ओला, आणि हा असा असा ओल्या फडक्यानेच पुसायचा. असा रोज एक 2-3 दिवस पुसून पुसूनच तो स्वच्छ होणार. हुश झालं बाबा. तर अशा रीतीने जुने सोफे नवीन झालेले आहेत. आता 10-15 वर्ष काय बघायचं नाही. हा तुम्हाला सगळ्यांच्यासाठी एक मोटिवेशनल व्हिडिओ आहे की आपण जाऊन नवीन वस्तू लगेचच घेऊन येतो, त्याच्याऐवजी असं सुद्धा काम चालू शकतं. हे कापड बदललं नाही, कारण की त्या ह्याचं सुताराचं म्हणणं होतं कशासाठी कापड बदलता ह्याच्यावर, नाहीतरी आपण अशी कवरच घालतो. तर सुतार चांगला भेटला मला असं मला वाटतंय. तर ठीक आहे, छान छान छान. बघा बरं कसं दिसतंय, छान दिसतंय ना, छान दिसतंय. कधी या बाजूला ठेवायचे, कधी या बाजूला ठेवायचे, चेंज.
ओके, आज काका गावून आल्यावरती त्यांना सरप्राईजच आहे. बरं झालं घ्या. खरं फार फार दमायला झालं, अत्ती अत्ती दमायला झालेलं आहे. आत्ताच म्हणजे 2च दिवसापूर्वी एवढं संडासला लागलेलं, त्यातही आता 10 वेळा बाहेर जायचं आत यायचं, खूप दमायला झालं. पण सॅटिस्फॅक्शन ठीक, छान आहे, मस्त. Good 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 good. जरा पडदे वेगळे लावले की आणि छान दिसेल आता. चला चला, तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले सोफे, जुने सोफे नवीन करून घ्या.